अंबरनाथमध्ये उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावरील गोळीबार प्रकरणात पोलिसांनी दुचाकी चालकाला अटक केली आहे. खालिद शेख असं त्याचं नाव असून त्याला वाशीहून ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. खालिद शेख हा अंबरनाथच्या राहुलनगर ताडवाडी परिसरात वास्तव्याला आहे. सोमवारी मुख्य आरोपी जितेंद्र पवार याने त्याला स्टेशनला नाश्ता घेऊन येऊ म्हणून मित्राची गाडी घेऊन सोबत घेतलं. मात्र तिथे गेल्यानंतर जितेंद्र याने पनवेलकरांच्या घरावर गोळीबार केला. यानंतर हे दोघे राहुलनगर परिसरात आले आणि गाडी लावून पळून गेले. मात्र पोलिसांनी खालिद याचा माग काढत वाशीहून त्याला बेड्या ठोकल्यात. त्याला बुधवारी न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
काल ज्या विश विश्वनाथ पनवेलकर यांच्या ऑफिसच्या समोर जी Firing केलेली होती त्यामध्ये जो गाडी चालक आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याबाबतची पुढची कारवाई चालू आहे. त्याचबरोबर वापरलेलं वाहन जे आहे ते वाहनसुद्धा आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्या अनुषंगानं पुढील कारवाई चालू आहे. यातील मुख्य आरोपी जो आहे त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी विविध पथक तयार केलेले आहेत आणि त्या अनुषंगानं तपास चालू आहे. पुढील कारवाई करून घेत आहोत.